आणि आज तुम्ही पाहू शकता की एका झाडाला आज जवळपास 9 ते 10 बटाटे त्या ठिकाणी लागलेले आहेत. बटाटा हे पीक अवघड नाही आहे. शेतकऱ्यांनी जर चांगलं लक्ष देऊन जर त्या ठिकाणी टायमिंगला जर फवारणी केली तर बटाटा हे पीक सोपं आहे. 2 ते 2.5 लाखापर्यंत उत्पन्न मिळेल याची शाश्वती आहे असं वाटतंय. नमस्कार, मी शिंगाडे ऋषिकेश सोपान, राहणार वरवंडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी BSc agriculture graduate आहे. मी 2022 साली पासआउट झालो. त्यावेळेस नुकतीच कोरोनाची परिस्थिती असल्यामुळे त्या ठिकाणी कुठेही नोकरी शोधता शोधता कुठेही जॉब भेटत नव्हता. त्यामुळे शेतीकडे वळालो आणि आज या ठिकाणी यावर्षी एक नवीन पीक घेतलं, त्यामध्ये बटाटा पाहू शकता. 2 एकर बटाट्याचा प्लॉट केलेला आहे. तर बटाटा लागवडीसाठी जे बियाणं लागतं ते आम्ही 8 नंबरचं बियाणं वापरलं होतं. ते मंचर मार्केटवरून आणलं होतं. एकरी 14 कट्टे बियाणं लागलं होतं. तर बटाट्याची व्हरायटी आम्ही कुपराज ही व्हरायटी निवडलेली आहे. सगळ्या ठिकाणी ती चालते, म्हणजे हॉटेल असेल. 9 नोव्हेंबर या तारखेला लागण केलेली होती. आज मी तिला तो 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आणि बटाट्यासाठी हलकी ते मध्यम पाण्याचा निचरा होणारी जमीन आवश्यक असते. तर बटाटा पिकाची लागवड आपण 4.25 फूट बेड पाडून त्याच्यावर ड्रीप टाकून आपण एका बेडवर 2 लाईन या पद्धतीने केलेली आहे. आणि उतरून आल्यानंतर 15 दिवसांनी त्या ठिकाणी tannashakaची फवारणी घेतली होती, tannashak मारलं होतं. त्यानंतर आता पाहू शकता तण कोणत्याही प्रकारचं तण प्लॉटमध्ये दिसत नाही आहे. त्यानंतर tannashak फवारल्यानंतर 8 दिवसांनी आपण कुशन गोडची पहिली फवारणी घेतली होती. पाणी ड्रिपने आम्ही 3 दिवसा मिळून 2 तास पाणी सोडतो ड्रिपनी. त्यानंतर जी दुसरी फवारणी ती आम्ही केमस्टार नगर गांधी शॉप या ठिकाणून आणली होती. त्यानंतर परत 8 दिवसांनी तिसरी फवारणी घेतली होती. आता त्वरित हा प्लॉट बघू शकता 2 महिन्यात झालेला आहे. अजून 20 ते 25 दिवसांनी या प्लॉटची हार्वेस्टिंग करायला हा प्लॉट येणार आहे. हार्वेस्टिंग आपण पाशीच्या साहाय्याने हार्वेस्टिंग करणार आहे, ट्रॅक्टरच्या साहाय्याने. यामध्ये अडचणी फक्त लागवड करतानाच फक्त थोडी खोलवर बटाटा गेला पाहिजे, ही एक दक्षता घ्यायची. आणि उगून आल्यानंतर जे तण आहे ते tannashak 15 दिवसाच्या आतमध्ये फवारणी केली गेली पाहिजे. तर हे बियाणं खरेदीसाठी 20,000 रुपये खर्च त्या ठिकाणी आला होता. आणि बाकीचा 1 एकरासाठी टोटल खर्च हा 40 ते 50 हजार रुपये खर्च येईल आणि काढणीसाठी एक 4 ते 5 हजार रुपये खर्च येईल. आणि सध्याच्या बाजारभावानुसार एक 12 ते 13 टन उत्पन्न एकरी आवश्यक निघणं आवश्यक आहे. आणि एक महिन्याच्या हिशोबाने म्हणजे काढणीला आल्यानंतर एक 20 ते 22 रुपये बाजार राहील एक असा अंदाज आहे आणि 2 ते 2.5 लाखापर्यंत उत्पन्न मिळेल याची शाश्वती आहे असं वाटतं आहे.